अनुसंधानी चित्त । सर्वाभूती भगवंत । हाच माझा परमार्थ। ज्यास पाहिजे असेल हित । त्याने ऐकावी माझी मात ॥ जो झाला रामभक्त । तेथेच माझा जीव गुंतत ॥ मला रामभक्तावीण काहीं । सत्य सत्य जगी कोणी नाहीं ॥ जीवाचे व्हावे हित । हाच मनाचा संकल्प देख। तुम्हांस सांगावे काहीं । ऐसें सत्य माझेजवळ नाहीं ॥ पण एक सांगावें वाटते चित्ती । रघुपतीवीण शोभा नाहीं जगतीं ॥ मुलगी सासरी गेली । तिची काळजी सासरच्यांला लागली । तैसे तुम्ही माझे झाला । आता काळजी सोपवावी मला । सदा राखा समाधान । हाच माझा आशीर्वाद पूर्ण। मी तुमची वेळ साधली हा ठेवा मनी विश्वास। आनंदाने राहावे जगात। अंतकाळाची काळजी तुम्ही कशाला करावी? व्यवहार मी सांभाळला । तरी पण रामाला नाही दूर केला । राम सखा झाला । नामी धन्य मला केला । मी तुम्हांस म्हटले आपले । याचे सार्थक करून घेणे आहे भले । नामापरते न माना सुख । हाच माझा आशीर्वाद। माना माझे बोल सत्य । कृपा करील खास भगवंत । मी असो कोठे तरी । मी तुम्हांपासून नाही दूर । याला साक्ष रघुवीर । तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण । दुःखी होऊन न करावे अप्रमाण । तुम्ही माझे म्हणविता । मग दुःखी कष्टी का होता? उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला । माझे ज्याने व्हावे त्याने राम जोडून घ्यावे । दृश्य वस्तूचा होतो नाश । याला मीही अपवाद नाही खास । शेवटी मागणे तुम्हा एकच पाही । नामावाचून दूर कधी न राही । अनुसंधानी चित्त । सर्वाभूती भगवंत । नामी प्रेम फार । त्याला राम नाही दूर । मी सांगितल्याप्रमाणे वागावे । राम कृपा करील हे निश्चित समजावे । आता आनंदाने द्यावा निरोप । हेच तुम्हा सर्वांस माझे सांगणे देख । सदा राहावे समाधानी । नको सुख दुःख काळजीचा लेश । माझा झाला जगदीश । हा भाव ठेवा निरंतर । राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर । सर्वांचे करावे समाधान । जे माझे प्राणाहून प्राण जाण । सर्वांनी व्हावे रामाचे । हाच माझा आशीर्वाद घेई साचे । जगाचे ओळखावे अंतःकरण । तैसे आपण वागावे जाण । नामापरते दुजे न मानावे । एका प्रभूस शरण जावे । हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास । विवेक वैराग्य संपन्न सदा असो अंतःकरण । अखंड घडो भगवद्भक्ती आत्मज्ञान प्रतीती ब्रह्मस्वरूप स्थिती नामी निरंतर जडो वृत्ती । मी आहे तुमच्यापाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखाने करा नामस्मरण कृपा करील रघुनंदन । काया गुंतवावी प्रपंचात मन असावे रघुनाथात।